मित्र हो, जय जिजाऊ, जय शिवराय. रात्रीचे नऊ वाजलेत. आज संघर्षयोद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांच्या आमरण उपोषणाचा दुसरा दिवस आहे आणि काल सकाळीपासून ते आत्तापर्यंत अन्नाचा कण आणि पाण्याचा थेंब पोटात नाही. काय अवस्था झाली असेल, काय परिस्थिती असेल आणि मला वाटतं ह्यालाच त्याग म्हणतात आणि हा त्याग संघर्षयोद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांनी समाजासाठी केला आहे. मित्र हो, चॅनलवर पहिल्यांदा आपण असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ लाईक करा आणि एक आपली कॉमेंट्स कॉमेंट बॉक्समध्ये लिहा. आपली एक कमेंट आणि एक लाईक आम्हाला खूप बळ देते. आंतरवली सराटीतलं हे वातावरण आहे आणि सगळे लोक चिंतेत आहेत की गेल्या दोन दिवसापासून संघर्षयोद्धा मनोजदादा जरांगे पाटील अन्ना पाण्याशिवाय अतिशय कठोर अशा प्रकारचं हे आमरण उपोषण करत आहेत. त्यामुळे निश्चितच मनोजदादा जरांगे पाटील यांच्या सहकाऱ्यांच्या चेहऱ्यावरची आणि एकूणच तिथं असलेल्या प्रत्येकाच्या चेहऱ्यावरची काळजी आपल्याला सांगून जाते. उद्या संघर्षयोद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांच्या आमरण उपोषणाचा तिसरा दिवस असेल. सगळे सोयरे या आरक्षणाच्या अंमलबजावणीसाठी संघर्षयोद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांनी हे चौथं आंतरवली सराटीतलं अतिशय कठोर प्राणांतिक असं आमरण उपोषण पुकारलेलं आहे. संघर्षयोद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली मुंबईमध्ये प्रचंड विराट अशी जनरॅली पोहोचली होती. वाशीला ती रॅली थांबली होती आणि तिथून परत आले होते सगळे मराठा बांधव आणि संघर्षयोद्धा मनोजदादा जरांगे पाटील. त्याचं कारण असं होतं की महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यांनी समाजाला शब्द दिला होता की मराठा समाजाला सरसकट कुणबी प्रमाणपत्र आणि ओबीसी आरक्षण मिळेल. तशा प्रकारची सगळे सोयरे आरक्षणाची राजपत्रित अधिसूचना देखील काढण्यात आली होती. परंतु त्यानंतर जो सरकारने कालावधी दिला होता की आम्ही ह्या अधिसूचनेचं कायद्यात रूपांतर करू आणि मराठा समाजाला जे ज्यांना कुणबी प्रमाणपत्र मिळाले अशा मराठा समाजांच्या सोयऱ्या धायऱ्यांना, सगळ्या सोयऱ्यांना देखील त्याच्या अंमलबजावणी करू आणि तशा प्रकारच्या सुविधा देऊ असं सरकारकडून सांगण्यात आलं होतं. परंतु त्यानंतर विधिमंडळाचं अधिवेशन झालं, बराच कालखंड गेला, परंतु सगळे सोयरे ही मागणी मात्र अजून पूर्णत्वास आलेली नाही, त्याची अंमलबजावणी झालेली नाही आणि म्हणून प्रत्येकाला वाटतंय की ही मागणी पूर्ण झाली पाहिजे. आणि मराठा आरक्षण लढ्याचे नेते, मराठा आंदोलक नेते माननीय मनोजदादा जरांगे पाटील हे आमरण उपोषणाला बसलेले आहेत. आपण आंतरवली सराटीतली ही क्षणचित्र बघतो आहोत. ही जी छोटीशी चिमुकली तुम्हाला दिसत आहे ती मनोजदादा जरांगे पाटील यांच्याजवळ येऊन बसली आहे. तिचं नाव काव्य आहे आणि आंतरवली सराटीतीलच छोटीशी चिमुकली आहे. जेव्हा संघर्षयोद्धा मनोजदादा जरांगे पाटील कठोर आमरण उपोषणाला बसतात तेव्हा त्यांच्या जवळ जाण्याचं धाडस कोणी करत नाही किंवा दादांच्या जवळ जाण्याची प्रत्येकाला भीती वाटते, कारण की आपला योद्धा लढत असताना योद्ध्याच्या जवळ जाऊन काय बोलायचं की जो माणूस अन्न पाणी घेत नाही आणि समाजाच्या न्यायासाठी लढतो, संघर्ष करतो, तेव्हा सगळेजण बाजूला बसलेले असतात, काळजीत असतात आणि हे सगळे काळजीत असताना ही काव्या मात्र दादाच्या जवळ बिनधास्तपणे येते, दादांशी बोलते आणि तिची दादांची अतिशय घट्ट अशी मैत्री आहे. आणि ही चिमुकली मात्र जेव्हा संघर्ष योद्ध्याच्या जवळ येऊन त्या ठिकाणी आपलेपणाने दादा तिला जवळ घेतात, बोलतात, ती मस्त दादांशी गप्पा मारत असते. अतिशय ती म्हणजे अशी निरागस छोटीशी चिमुकली आहे, परंतु अतिशय लढीवाळपणे दादाही तिला जवळ घेत असतात, तिच्याशी मात्र दादा बोलत असतात आणि तीच एकमेव आपल्या सगळ्यांचा आधार बनत असते. कारण दादांच्या पोटात अन्नाचा कण नसतो, पाणी नसतं आणि अशावेळी चिमुकली जेव्हा दादांच्या तिथे पोहोचते तेव्हा प्रत्येकाला वाटतं की ठीक आहे की दादांशी बोलायला आता कोणीतरी तिथं उपलब्ध आहे, उपस्थित आहे आणि थोडीशी काळजी थांबते, कारण दादांचं मन त्या ठिकाणी रमतं. आणि अशाही सगळ्या संकटाच्या परिस्थितीमध्ये आंदोलन करत असताना संघर्षयोद्धा मनोजदादा जरांगे पाटील हे सगळ्यांची विचारपूस करत असतात. दादांचे सगळे सहकारी देखील काळजीमध्ये पडलेले असतात आणि दादा अशाही सगळ्या परिस्थितीमध्ये आपल्या सहकाऱ्यांना काही सूचना देत असतात, तिथली सगळी परिस्थिती जाणून घेत असतात. एवढं कठोर आमरण उपोषण करत असतानाच मीडियाशी बोलणं असेल किंवा काय पुढचा निर्णय आहे हे सगळं अतिशय व्यवस्थितपणे दादा त्या ठिकाणी सगळं सांगत असतात. आणि आज मनोजदादा जरांगे पाटील यांच्या कठोर अशा आमरण उपोषणाचा दुसरा दिवस आहे, त्याच्यामुळे निश्चितच महाराष्ट्र सगळा महाराष्ट्र जेवला असेल, प्रत्येकाने काही ना काही खाल्लं असेल, परंतु मराठ्यांचा संघर्ष योद्धा मात्र आमरण उपोषणावरती ठाम आहे आणि जोपर्यंत सगळे सोयरे ही मागणी पूर्णत्वास जात नाही, अंमलात येत नाही, त्याची अंमलबजावणी होत नाही, तोपर्यंत कठोरातील कठोर आमरण उपोषण करण्याचा निर्धार मनोजदादांनी केलेला आहे. आणि चोवीस तास हा संपूर्ण परिसर सी सी टी व्ही कॅमेऱ्याच्या निगराणीखाली असतो. त्याचप्रमाणे राज्यातला मीडिया, देशातला मीडिया, इंटरनॅशनल मीडिया देखील त्या ठिकाणी उपस्थित असतो आणि प्रत्येक अपडेट तुमच्या माझ्यापर्यंत पोहोचवण्याचं काम करत असतो आणि तोच प्रयत्न आम्ही आपल्या या चॅनलच्या माध्यमातून करत असतो. आपण जर पेजवर पाहत असाल तर पेज फॉलो करा, चॅनलवर पाहत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. प्रत्येक अपडेट, प्रत्येक घडामोड आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा आपल्याला प्रयत्न आम्ही करत असतो. हा जो बोर्ड आपल्याला दिसतोय मराठा आरक्षण आंदोलनाचा, जिथे दादा बसलेले आहेत त्याच्या पाठीमागे तिथे मात्र त्याच्यावर तारीख, ज्या दिवशी पहिलं आमरण उपोषण जरांगे पाटलांनी पुकारलं होतं त्या दिवशीची तारीख आहे. आणि आता चौथ्यांदा अतिशय कठोर असं आमरण उपोषण मनोजदादा जरांगे पाटील करत आहेत. शेतकऱ्यांना देखील त्यांनी संदेश दिला आहे, सध्या पेरणीचे दिवस आहेत, मी समाजासाठी लढण्यासाठी खंबीर आहे, त्यामुळे सगळ्यांनीच त्या ठिकाणी अंतरवाली सराटीकडे येऊ नका, शेतकऱ्यांनी पेरण्या करून घ्या, असाही संदेश मनोजदादा जरांगे पाटील यांनी केलेला आहे. संत तुकाराम महाराजांचं एक वचन आहे, त्या वचनाची आठवण होते, मडे झाकुण्या करीती पेरती पेरणी, मडे झाकुण्या करीती पेरणी, कुणबी याची वाणी लवलाही. कुणबी हा श्रेष्ठ असतो, तो जग उपाशी राहू नये म्हणून तो किती संकटात असला तरी पेरणी करण्याचं थांबवत नाही. आपण कुणबी आहोत आणि पेरण्या मात्र थांबवू नका, असा संदेश मनोजदादा जरांगे पाटील यांनी दिलेला आहे. आज या अतिशय कठोर अशा आमरण उपोषणाचा दुसरा दिवस आहे. दादांशी मीडियाचे बांधव वारंवार त्या ठिकाणी चर्चा करत असतात. प्रेस कॉन्फरन्सच्या वेळेस तर दादांशी बोलतातच, परंतु त्याच्या व्यतिरिक्त इतर वेळीही ते दादांशी हितगुज साधत असतात. प्रत्येकाला काळजी वाटते. मनोज दादांचं आमरण उपोषण जेव्हा सुरू होतं तेव्हा प्रत्येकाची इच्छा असते की दुसऱ्या दिवशी तरी दादांनी पाणी वगैरे काहीतरी घ्यावं, परंतु दादा अतिशय कठोर आमरण उपोषण करतात. उद्याचा तिसरा दिवस आमरण उपोषणाचा असणार आहे. गोदापट्ट्यातले जे नागरिक आहेत, तरुण आहेत, दादा रात्री त्या ठिकाणी एकटे असतात आणि दादा एकटे पडू नयेत आणि म्हणून गोदापट्ट्यातले असंख्य नागरिक दररोज संध्याकाळी वेगवेगळ्या गावचे नागरिक, तरुण त्या ठिकाणी दादांना साथ देण्यासाठी रात्री उशिरा सुद्धा त्या ठिकाणी अंतरवाली सराटीमध्ये येत असतात आणि संपूर्ण रात्रभर आपल्या करोडो मराठ्यांचं काळीज असणाऱ्या संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांचं संरक्षण त्या ठिकाणी करत असतात. प्रत्येकजण तळमळीनं दादाच्या पाठीशी उभा राहत असतो. ती तळमळ आपल्या प्रत्येकाच्या मनामध्ये आहे. प्रत्येकालाच अंतरवाली सराटीमध्ये पोहोचणं अशक्य आहे, परंतु आपण सोशल मीडियाच्या माध्यमातून का होईना दादांना खंबीरपणे साथ, आशीर्वाद आणि प्रेरणा दिली पाहिजे. कारण जे का रंजले गांजले त्याचे म्हणे जो आपुले, तोची साधू ओळखावा, देव तेथेची जाणावा. अशा रंजल्या गांजल्यासाठी संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील लढत असतात. महिला भगिनीसुद्धा मोठ्या ताकदीनं दादांच्या पाठीशी आपले आशीर्वाद उभे करत असतात. मीडियाचे बांधव देखील वारंवार दादाशी संवाद साधत असतात. तसेच छोटीशी काव्यासुद्धा दादांच्या आसपास तिथेच असते. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचा हा पुतळा आंदोलनाच्या पहिल्या दिवसापासून दादांना पाठीशी प्रेरणा म्हणून तिथे आहे. दादांचे सगळे सहकारी आजूबाजूला आपल्याला या ठिकाणी दिसत आहेत. आणि संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांचा दुसऱ्या दिवसाचा हा संपूर्ण दिवस आपण बघितलेला आहे. दादांनी वारंवार मीडियाशी देखील संवाद साधलेला आहे. सकल मराठा समाजाची अशी भावना आहे की आता संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांना साथ देण्यासाठी आणि त्यांची जी मागणी आहे त्या मागणीची अंमलबजावणी करण्यासाठी सरकारने ठोस पावलं उचलणं फार गरजेचं आहे. कुठल्याही प्रकारचा अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलीस प्रशासन देखील योग्य ती खबरदारी घेताना अंतरवाली सराटीमध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे. अशा प्रकारे आंदोलनाच्या दरम्यान जागोजागी अंतरवाली सराटीमध्ये पोलीस बांधव देखील त्या ठिकाणी सहकार्य करत असतात. अंतरवाली सराटीतलं हे ग्रामपंचायत कार्यालय आहे, ज्या ग्रामपंचायत कार्यालयामध्ये काल एक ठराव घेण्यात आला होता आणि तो ठराव देखील मनोजदादा जरांगे पाटील यांच्या आमरण उपोषणाला पाठिंबा देणारा, अर्थात या आंदोलनाला पाठिंबा देणारा ठराव त्या ठिकाणी संमत झाला ग्रामपंचायतचा आणि ग्रामस्थांचा देखील पाठिंबा या आंदोलनाला मिळत आहे. वेगळ्या भागातून, वेगवेगळ्या परिसरातून मराठा सेवक, मराठा नागरिक या ठिकाणी येत असतात. संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांची काळजी घेत असतात. अतिशय सुंदर असं हे अंतरवाली सराटी गाव आहे, जिथे अठरा पगड जातीचे लोक गुण्या गोविंदाने नांदतात. हे गावातलं मंदिर आहे, गावात काही वेशी आहेत आणि हे भगवे ध्वज या ठिकाणी आलेल्या नागरिकांची पाण्याची व्यवस्था त्या ठिकाणी केली जाते आणि अंतरवाली सराटीच्या ग्रामस्थांकडून जितकं शक्य आहे तेवढं सहकार्य आलेल्या प्रत्येक बांधवांना या अंतरवाली सराटीमध्ये केलेलं आपल्याला पाहायला मिळतं. आणि अतिशय गुण्यागोविंदाने नांदणारं हे गाव आज संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहिलेला आपल्याला पाहायला मिळत आहे. जालना जिल्ह्यातील अंबड तालुक्यातलं हे गाव संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांच्या आंदोलनामुळे जगाच्या नकाशावरती आलं, भारताच्या नकाशावरती आलं आणि रात्रभर लोकांची अशा पद्धतीची ये जा सुरू असते. काळजीपोटी लोक अंतरवाली सराटीला येत असतात, दादांची भेट घेत असतात आणि आंदोलनादरम्यान लोकांना वाटतं की दादांनी कमीत कमी पाणी तरी घ्यावं, परंतु मित्र हो, आजचा दुसरा दिवस आहे, दादांनी अन्नाचा पाण्याचा कण घेतलेला नाही आणि अतिशय टोकाचं प्राणांतिक असं हे कठोर अशा प्रकारचं आमरण उपोषण दादांनी पुकारलेलं आहे. निश्चितच सरकार लवकरात लवकर दखल घेऊन संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांच्या सगळे सोयरे आरक्षणाच्या अंमलबजावणीसाठी पुढाकार घेईल आणि करोडो मराठ्यांचं काळीज असणाऱ्या संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटलांचं ह्या आमरण उपोषण लवकरात लवकर सरकारच्या माध्यमातून थांबावं अशी जनभावना आहे. सरकार नेमकं काय भूमिका घेतं ह्याच्याकडे आपल्या सर्वांचं लक्ष आहे. अंतरवाली सराटीतल्या ह्या सगळ्या घडामोडी आपल्याला देण्याचा प्रयत्न आम्ही करणार आहोत. हा वडीगोद्री फाटा आहे, इथे देखील पोलिसांचा चोख बंदोबस्त असतो. कुठल्याही प्रकारचा त्या ठिकाणी अनुचित प्रकार घडू नये आणि सगळीकडे कायदा आणि सुव्यवस्था राखली जावी, सगळीकडे सलोखा आणि शांतता राखली जावी, जनतेच्या काळजीपोटी या ठिकाणी पोलीस आणि अशा पोलीस व्हॅन्स वारंवार आपल्याला दिसतात. अंतरवाली सराटी गावामध्ये असेल किंवा वडीगोद्रीच्या पुलाच्या खाली असेल किंवा जिथून अंबडला जालन्याला रस्ता जातो, धुळे सोलापूर महामार्ग, त्या ठिकाणी सुद्धा अशा पद्धतीचं पोलीस प्रोटेक्शन आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळतं. तर या ठिकाणी अशा पद्धतीचं वातावरण मित्रो आहे. आपण देखील संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहण्याचा, त्यांना आशीर्वाद देण्याचा संकल्प करूया. इडापिडा टळू दे आणि छत्रपती शिवाजी महाराजांचं राज्य येऊ दे असा आपण संकल्प करूया. लाख मेले तरी चालतील, परंतु लाखांचा पोशिंदा जगला पाहिजे. यासाठी सरकारने या आमरण उपोषणातून लवकर मार्ग काढावा आणि मराठ्यांचं काळीज जरांगे पाटील यांना सुरक्षित ठेवावं अशीच जनभावना आहे. मित्रो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट्समध्ये लिहा, लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, आपलं चॅनल सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओची लिंक आपल्या समाज बांधवांपर्यंत पोहोचायला विसरू नका. जय जिजाऊ, जय शिवराय. धन्यवाद.